हॅलो हॅलो साल बुवांच्या दुसऱ्या बारीला शुभेच्छा दिल्या होत्या. बुवानी दुसरी बारी सुंदर केली. आता बुवा हो सनगरे बुवा, माझ्या बारीला सुरुवात करतोय, लक्ष असू दे. डायरेक्ट डायरेक्ट सुरुवात करतो. हा हा जोम होतो. हा बुवांच्या डायरेक्ट विषयावर येतो. या ठिकाणी बुवा काय म्हणाले बघा की सविनय सादर करतो असं प्रमोद गुरव. मी पहिल्या बारीलाच बोललो बुवा तुम्ही सख्याचेच बुवा, मी कुठं म्हटले तुक्याचे बुवा, हा त्यांचेच राहून देत. हा बुवा तुम्ही सख्यांचेच बुवा, सख्यासारखेच राहा. आणि मला एक महत्वाचा विषय बोलायचा. बुवा काय म्हणाले बघा. हा बुवा म्हणतात सख्याच्या बुवा नाही, सख्या बुवानी मला व्यसन घातलेले आहे. महत्वाच्या मुद्द्यावर बोलायचं बुवांना. बुवा काय म्हणाले, सख्या बुवानी मला व्यसन घातलेले आहे. पण बुवा तुम्हाला व्यसन बरोबर घातले, पण माझ्या मते बुवा व्यसन घातले या बैलाला, या बैलाला सख्या बुवा ठेसायला विसरले. हा ठेसायला विसरले म्हणून बुवा उड्या मारतोय. कॉन्ट्रॅक्ट मी घेऊ. हा आणि बुवा दुसरी गोष्ट म्हणतात बघा बुवा काय की पम्याच्या गाण्यात दम नाही. बुवा एक एक गाणं जर लावलं ना बुवा तर दम तुझा अर्ध्यावर सोडशील, म्हणून एकच गाणं बुवा तुला लावतोय. हा कसं लावतोय बघ.
देरे ना देरे ना देरे ना देरे ना देरे ना. अरे तोडीला तोड, साजाला साज असावा. हे सनगरे बुवा, अरे तोडीला तोड, साजाला साज असावा आणि फुकटच्या बडाया मारणारा सनगले बुवा माजलेला रेडा नसावा. म्हणून बुवा गाण्याचा माझा नाद करू नकोस. बुवा तुझी हयाती गेली तरी बुवा तुला हिंदी गाणे येणार नाही, कारण तू बुवा चाव चाव चावतोस फक्त. हा काय गाणं म्हणाला होतं मगाशी? गवळण गवळण म्हणाले बुवा. म्हणून दादा म्हणतात मला वाईट वाईट येतं जरासं. बुवा वाईट पण जमत नाही, तुम्ही फक्त शब्द चावताव, तुम्हाला ते जमत नाही. म्हणून मला काय म्हणायचं बघा, आले गेले शंभर, रेकॉर्ड करून घ्या बुवांसाठी खास गाणं. हा अरे आले गेले शंभर, याची मिजास एक नंबर. हा संग सनगरे बुवासाठी गाणं रेकॉर्ड करून घ्या, कारण बुवाला चांगलं जमणार आहे मला माहिती आहे. हा आले गेले शंभर, याची मिजास एक नंबर. अरे अजून जन्म घ्यावे लागतील हरवायला. ऐकू दे बुवा, तुझ्या बुवाच्यात नाही दम, ए बुवाच्यात नाही दम. मी काय म्हणतोय, बुवाच्यात नाही दम. मी तर लिहिलेलं आहे बुवाच्यात, कोणी पण या आता बुवा म्हणतील माझ्या डायरेक्ट म्हटलं नाही. म्हणतोय मग काय म्हणतोय, आले गेले शंभर, याची मिजास एक नंबर. अरे अजून जन्म घ्यावे लागतील हरवायला. हे सनगरे बुवा, तुझ्या बुवाच्यात नाही दम, या या बुवाच्यात नाही दम. मी काय म्हणतोय, या बुवाच्यात नाही दम, तुझ्या बुवाच्यात नाही दम बारी करायला. बुवाच्यात नाही दम बारी करायला. बारी करायला. आले गेले शंभर, याची मिजास एक नंबर. आले गेले शंभर, यांची मिजास एक नंबर, अजून जन्म घ्यावे लागतील हरिवायाला.
वारी करायला, बुवाच्या घरी जाऊ वारी करायला.
या बघा बुवा, ऐकलात? हा, बुवाच्यात नाही दम एवढाच. बुवाच्यात बुवाच्यात किती वेळा सांगू, बुवाच्यात नाही दम म्हणतो तरी म्हणतात मग काय म्हणतो काय. हा हा बुवा नंतर बुवा म्हणाले, काय म्हणाले बघा की हिंदी गाणी म्हणतात बुवा, बुवांना म्हणतात भैया लागला होता काय. सनगरे बुवा, मला एकच म्हणायचं, हिंदी गाणी मी म्हणतोच, प्रश्नच नाही बुवा. तुम्हाला म्हणता येत नाही ते सांगा बुवा, मी हिंदी पण म्हणतो मराठी पण म्हणतो बुवा, तुम्हाला म्हणता येत नाही ही पहिली तुमची गोष्ट आहे. तुम्ही फक्त लाल करता आणि बुवा काय म्हणतात मध्ये, याला का भैया लागला होता काय? बुवा हिंदी गाणी म्हणायला का भैया लागतो, म्हणून मी तुला कसा भैया लागतो बघ, लावतो तुला बघ आता. हा हा अरे रात्रीच्या प्रहरी चिमणी पाखर ऐकत होती ही गाणी, अरे रात्रीच्या प्रहरी चिमणी पाखर ऐकत होती ही गाणी, अहो सनगरे बुवांच्या आवाजाने कर्कस उठून गेली ती सारी. अहो सनगरे बुवा तुम्ही गातात त्याला म्हणतात याला मैताची रडगाणी. हा बुवांच्या चालीला चाल देतो बघा. खुळखुळ घुंगराची गाडी आली हा. आणि मनीषा भक्तीने जागी झाली. हा बुवा म्हणतात भैया म्हणून म्हणतोय बघा. संगमेश्वर स्टेशनला गाडी आली, संगमेश्वर गावना बुवांचा, गर्दीत बुवांची धांदल झाली. हे इथं मगाशी कोणतरी भैयासारखा बोमतो होता म्हणून म्हणतोय, तिथं भैयानं लपडा केला रे केला. या देवेंद्र बुवाच्या बोचक्यात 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 या देवेंद्र बुवाच्या बोचक्यात भैयाचा सामान गेला. या देवेंद्र बुवाच्या बोचक्यात भैयाचा सामान गेला.
या देवेंद्र बुवाच्या बोचक्यात भैयाचं सामान गेला या देवेंद्र बुवाच्या बोचक्यात भैयान सामान गेला.
हे सनगरे स्टेशनला गाडी आली, अरे करवीत बुवांची रांग झाली, तिथं भयान लफडा केला रे केला, त्या देवेंद्र बुवाच्या बोचक्यात.
भैयान सामान गेला या देवेंद्र बुवाच्या बोचक्यात भैयान सामान गेला.
ये बुवा दे रे ना दे रे ना दे रे ना दे रे ना दे रे ना. भैया दिला बुवा मला काय म्हणायचं बघा, शास्त्राधारे बुवा गाणे गातोय. हे आजच माझा झालाय पगार, देईन रोख नको उधारे. म्हणून बुवा काय म्हणतो बघा, हे सवय याची आहे नेहमीची, दारोदारी भीक मागायची, हे लावून झोळी निघाला टोळी, बुवा प्रश्न माझा सोडीवा, केला रणामधी आडवा, ए केला रणामधी आडवा, अक्कल नाही कशी गाडवा, केला रणामध्ये आडवा, अक्कल नाही कशी गाडवा.
केला मध्ये आडवा, अक्कल नाही कशी गाढवा, गेला रानामध्ये आडवा, अक्कल नाही कशी गाढवा.
सवाडी याची आहे नेहमीची, दारोदारी भीक मागायची, लावून झोळी निघाला टोळी, बुवा प्रश्न माझा सोडवा.
गेला रानामध्ये आडवा, गेला रानामध्ये आडवा, अक्कल नाही कशी गाढवा, गेला रानामध्ये आडवा, अक्कल नाही कशी गाढवा.
अक्कल नाही कशी म्हणून काय म्हणायचं बुवा बघा, बुवाला येरनात हारड्या, ए बुवा सनगरे बुवा, बुवाला येरनात हारड्या, तुझ्या आवळीन मी नाड्या रे, तुला उभा मी फाडीन रे गड्या, या हरचरीत फिरवीन नागड्या रे. हा बुवा आला येरनात आरड्या, बुवा आला येरनात आरड्या, तुझ्या आवळीन मी नाड्या रे, तुला उभा मी फाडीन रे गड्या, फिरवीन नागड्या रे. या बस ओके. या धिन्याची नागिन निघाली, या वाघोबा ढुळाया लागला. ए हायवा नाच घे ना, नाचायचं आहे ना तुम्हाला? नाचायचं आहे ना? हा मिळोनी आरती घ्या, हो आपण सर्व मिळोनी आरती घ्या, आरती घ्या, आरती घ्या, आरती घ्या, आरती घ्या.
आपण सर्व मिळून आरती घ्या, आपण सर्व मिळून आरती घ्या, आरती घ्या, आरती घ्या, आरती घ्या, आरती घ्या.
आ पहिली आरती माझी गणपती देवाला, दुसरी आरती माझी सरतरे मातेला,
दुसरी आरत माझी धरतरी मातेला, दुसरी आरत माझी धरतरी मातेला.
आ तिसरी आरती माझी तीन तालाला, चौथी आरती माझी शिवशक्तीला.
चौथी आरत माझी शिवशक्तीला, चौथी आरत माझी शिवशक्तीला.
आ पाचवी ओवाळी तो पाच पांडवांना, ओ पाचवी ओवाळी तो पाच पांडवांना.
आरती घ्या, आरती घ्या, आरती घ्या, आरती घ्या.
आ सहावी आरती माझी नवला देवीला, सातवी आरती माझी सप्तऋषींना.
सातवी आरत माझी सप्तऋषीना, सातवी आरत माझी सप्तऋषीना.
आठवी आरती माझी अष्टब्रह्माला, नववी आरती माझी नवखंड पृथ्वीला.
नववी आरत माझी नवखंड पृथ्वीला, नववी आरत माझी नवखंड पृथ्वीला.
ओ दहावी ओ वाळी तो सर्व देवांना, ओ दहावी ओ वाळी तो सर्व देवांना.
आरती घ्या, आरती घ्या, आरती घ्या, आरती घ्या.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
हा सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
सदा सर्वदा.